हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? संध्याकाळचं तर नाही मित्रांनो, आपलं काय जेवण बिवण अजून झालेलं नाही. आत्ताशी कामावरून आलतो आणि कामावरनं येता येता म्हणलं आपल्या मायरूला डाळिंब आणावी खायला. बाब्या हाय, बाब्या मांडीव आमचा समर्थ लढतोय, लय लढतोय बालकोसा हो का रडतोय, त्याच्यामुळं म्हणलं झोप बाबा झोप.
ए, राडा करू नका.
हे मायरी का नाही, मायरी झोपूनच दे नाही त्या बाळाला, सारखी कालवा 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 आहे. तर गेलतो कामाला म्हणल्यानंतर मित्रांनो मग आलोय कामावरनं, मायरूला आणली डाळिंब खायला. जोडीदार होता, त्याला पण पाच सहा घेतली होती डाळिंब, त्याने तीन नेली, मला तीन दिली. डाळिंब तोवर तिथं ठेवलेली आहे ती. पिंकीचं काय चाललंय काय माहित नाही मला.
काय करते?
काय करते? बेसन होय, बरं झालं. भाकरी होय. ते काय आहे? पीठ होय?
बेसन नाही.
पीठ होय बाबा, पीठ आहे बाकलीचं पीठ आहे का काय आहे?
पीठ नाही.
ना?
डिकवडा.
डिकवडा चालू आहे, डिकवडा बनवायचा, डिकवडा.
वडा, वडा वडा बनवते या.
काय?
वडा.
वडा. पपण्या बालकोशांना गाल लागतं का काय पिल्लांना?
वर बघतोय मोबाईल.
हक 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 मोबाईल बघतोय व बाबा, मोबाईल बघतोय हा आमचं बा.
नाही, संस्कारला बघतोय ते.
अयो मायरी वय, मायरी पण आहे तिथं.
संस्कारला बघतोय.
आता ते असं पाळणा बांधायचा रे याला.
पाळणा त्याला आणा की.
आणायची की मग आता लागली की लॉटरी बाब्याची वय.
मी सांगितलं योगी ताईला करून ताईला.
काय?
म्हणलं पाळणा घेऊन या दोघी जण.
बर.
फोन आलता दुपारी.
हा.
म्हणलं पाळणा घेऊन या.
काय म्हणल्या?
काय म्हणते त्या?
अयो.
मग काय तर म्हणल्या मी नाही बाई यायची.
बर.
त्या दोघीचं भांडण असते.
का?
भांडण करते त्या दोघी. योगी ताईला नेले त्यांनी पूनम ताईने सोडायला गेली.
तर असू दे.
ताई म्हणते, मला सोडायला चल, मला घेऊन आली तू.
अयो आणि काय भावा बहिणीनं सांगायचं तुम्हाला, लय लय काय नून बायनून आलंय तो कामाला.
तू खाई.
तिकडं कशाला बघते?
तूप आलंय तूप. आमच्या बाब्यांनी लावली लॉटरी आम्हाला. ए, ए, ए. अशी मारीन ना तुला मी.
त्याला
तुला सांगितलेलं आणि समजावलेलं समजनाच वय.
काय करते हो?
गाल ओढून पळाली त्या जागा हात.
का ग बाळ काय की त्याचा हाती वडायचा नाही बाळा. शाना कसं होय नाही तू येड कसं राहायला लागले हा? बघ कसं रडतंय.
तुला बी तीच पाहिजे ना. आका कोठे गेले, आका गेले
मी तसं नाही केलं, मी उठून पळाले त्याच्या कुंड.
बरं दाव. चल.
बसून थोडं.
काय काय लॉटरी लागली ते दाव इथं. चल, इथं बसून दाव. बघा पिंकीचं पिंकीचं काय चाललंय बघा.
मावशींना काकांना.
दिकवडा बनवायचं काम चालू आहे तर.
तिकडं नाही. वडा, वडा, वडा.
बर, वडा दाव की. ए मायरे, दाव की.
काय?
बघ काय काय आलंय आपल्याला, दाव. शाळेत ना आपल्या बाळ्याची लॉटरी.
सर्वांना असेल बरं का भावा बहिणींनो, ज्यांच्या डिलिव्हरी झाल्यात का ना, तर आपल्याला हे शाळेत मिळालेलं
हा.
गोळी आहे गोळी.
आहे बघा. तर याच्यावर नाव काय आहे?
दाव बरं.
महिला व बाल विकास विभाग, पुणे, पुणे जिल्हा परिषद.
थांब, मी तिथं बाळापासून साईडला कर. तिकडं पलीकडे बस.
पुण्यावरून आलेलं आहे बरं काय भावा बहिणींनो, आपल्याला हे शाळेत मिळालेलं आहे.
पलीकडे बस. पलीकडे बस.
बघा ह्याच्यावर समजा आहे बघा किती किलो आहे, काय काय आहे, काय काय सांगू का मी?
ही
वाचून सांगते. खारी, खोबरं, डिंक, गूळ, काजू. आळीव कशाला म्हणते ते हो?
ते तिथं आहे तिथे जाव तू, मला नाही कळत.
आळीव, जवस, गावरान तूप, शेंगदाणे 1 किलो,
खोबरं.
वा, खोबरं आलंय.
फुटाण्याचा डाळ्या, एकूण वस्तू 8 आहेत त्या.
खोबरं बी आलंय 1 किलो.
काजू बदाम.
का शेंगदाणा आलंय 1 किलो.
ए पुढचे.
दमाने ठेव, दमाने जरा.
माझं काम चालू आहे तर तुमचं काम करा.
दहा.
डाळ लय भरपूर आलंय बाबा.
भरपूर आहे ह्याच्यात. आंबट.
काय ग?
हा?
बडीशेप आली की लका अजून.
बडीशेप आहे, ववा आहे, ववा पण आहे.
लका बडीशेप पण ह्याच्यात आली आहे. पावशेरभर आहे. वावा बी आहे का?
हम्म.
हे काय राळ?
ववा आहे ती.
वावा आहे बाई. त्या का वावा बी किती मोहिंदोळा आलाय फुकायला.
<laughs> 2-4 वर्ष जाईल की ववा.
हा.
अजून एक ओवा.
ववा नाही, जवस, जवसाची.
अजून हे काय आहे? जवस. जवस आहे बघा, जवस.
अजून एक गुळ.
ठप ठप.
अजून एक गुळ.
खूप खूप काय आहे माहित आहे काय?
जवस.
हो काय पप्पा?
बाबा, हे काय फुलफुल.
पप्पा, अजून एक गुळ आहे. अजून एक गुळ आहे.
दोन गोळ्या आहेत, एक किलो.
अजून एक गुळ आणले.
2 गुळ आहेत बघा, 2 किलो गुळ मायरीनं ठेवलंय माग. धड तुम्हाला पण दिसाना,
बर मला बी दिसना.
मला बी दिसाना.
खारी, खोबरं भावा बहिणीनं.
हा.
ते काय?
तर मी नाही नाही, ते जिरं नाही, वेगळंच आहे काय तर, मला नाव येणार त्यालाच म्हणते ते हळीव.
जिरे. बरं असू दे. हा, ते असं
हळीव.
हा, अजून काय आहे?
कच्चा बदाम.
काजू, काजू, हे
बदाम, बदाम आहे ते.
काजू.
बदाम आहे काय?
हा, बदाम.
बदाम.
येडी सदा शानी का व्हायची दोघं काय माहिती बाबा.
काजू.
अरे बापरे, खीर बीर करायचं झालं बरं का.
काजूला बदाम बरोबर.
काजू.
काजू बदाम दहा रुपयाला केवढस देते ती या.
हम्म?
10 रुपयाला चेअर देते ती या.
हा.
हो काही डिंक लाडू.
थांबा.
पावडर.
पावडर नाही, ती काळ नमक आहे.
नमक आहे.
नमक.
हा, आणि ते
काला नमक.
नमक.
दुसरं अजून काय संपलं का?
हा?
हाय का?
काय?
तरी तिथलं एक ताट घे का बाळा. ते त्यातलं.
हे काय आहे?
जिरं.
तीळ आहे, तीळ.
तीळ तीळ.
तीळ.
तीळ आहे तर भरपूर आलाय मटेरियल मित्रांनो. हो का, किती भरपूर असं सामान आलंय माझ्यासारखं दाव.
एक पावडर.
का अजून बदामन.
भावा बहिणीला दाखवा की लाडू.
पावडर आहे.
पावडर नाही ते बाळा.
काय?
लाडू चाललंय पिंकीचं बनवायचं.
तिळाचा लाडू म्हणते, काय डिंक लाडू म्हणते.
डिंक लाडू कुठं बनवलाय? हो.
अजून एक खायचं हो भैया.
बाब्या माझा अवटळून झाला गा.
थोडा काजू खा
आठवण नाही ते.
हो का?
गया.
ये डिद्दिन डिंडा डिद्दिन डिंडा डंडणांग डंगडा.
ती मांडी घेतल्या का पडतोय मी. ती माझ्या मांडी घ्यायची वाट बघतोय. भावा बहिणीनं मी पुन्हा ताईला रेसिपी विचारली, डिंका लाडू कसं करतात. पण आपल्याकडे आलेलं साहित्य म्हणल्यानंतर मी केलं. काय नको लय फुट नको, नाही तर सगळ्या रानात पुढची काढतो
हे फोडू नको त्याला, एका एका ह्याच्यात करून ठेवा आणि दूध आणल्यावर त्याचे थंडच करून पिऊ आपण.
हा, रोज बदाम भिजवून खाणार मी.
खावा पाण्यात.
पाण्यात रोज संध्याकाळी भिजायला टाकायचं, सकाळी खायचं.
हा.
बाळाची बुद्धी किती छान होईल, चंचल चपळ.
ए, माझी बबली आहे का बबली? चिवू नको थोडी, चिवू नको ना.
दम दम दम.
ताट इकडं सरा का.
मायरा.
मला खायचे.
बर खा. अगं मायरूनं सुरुवात केलेली आहे डिंक लाडू.
अगं बघा कसं खाणं आहे ते, बघितलं का?
अयो, ते का ठेवलं तसं?
ते तसंच आहे माहेरूचं खाणं पिणं. हो काय भाऊ बहिणी, आपला डिंक लाडू बनवून झालाय, बनवते आता.
मम्मी, मी पण बनव.
घे की का नाही ह्याच्या तोंडावर इथं.
मी तिथं तुम्ही आणलेलं लावतच नाही ना.
काय?
ते तेल, बॉडी लोशन पण केलेलं लावत चाललंय.
हा.
Body lotion.
तर मित्रांनो, आलो कामावरनं, घेतलंय बाळाला, बसलोय. बाळाने आम्हाला लावली लॉटरी.
<laughs>
कच्चा बदाम मेरे कच्चा बदाम.
खोबरं किती, 1 किलो आलंय काय?
खोबरं 1 किलो, डाळ 1 किलो, खारीक 1 किलो. ते काय म्हणते ते, एक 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 आणि मध्ये रेषा आणि पुढे चार आहे आणि पुढे किलो लिहिलं.
गुळ 2 किलो,
गुळ 2 किलो आहे. ह्याच्यावर लिहिलंय की समज, अहो या पिशवीवर समजा लिहिलंय.
डाळ 1 किलो, राळ.
राळ्या नाही आहे ती.
तीशी टाकायचं असेल की.
काय?
ती गुळ नाही होय त्यात टाकायचा.
साखर टाक.
हा, चाललंय.
गुळ पण टाकते ती.
पिंकीचं चाललंय लाडू बनवायचं काम.
खायला आपल्या रोज 4 वाजता सकाळचा आहे.
हा.
हात दे इकडं, हात हात हाण हाण.
नुसती खाऊ वाटत नाही म्हणून ते लाडू बनवते.
हळूहळू. नको नको.
मला तरी कुठलं माहिती, मी पुन्हा ताईला विचार.
हात थांबतो.
गिरता क्या?
उद्याच्याला अजून जायचंय आपल्याला कामाला, उशीरच होतोय मित्रांनो जायला यायला. आता तो तूप पण आलंय वाटतं, तूप बी आलंय पावशेर दिशी.
ती काय त्यात ओतून ठेवलंय पिशवी.
सोड सोड.
हा.
आता बघितलं ना, यात टाकलं मी तो गरम करून.
पावशेर का अर्धा लिटर आहे?
पावशेर.
हा.
अर्धा किलो असतं, लिटर नसतं.
तेच.
काय माहिती Raju पप्पाचं भाऊ बहिणीनं कामाने डोकं येड झालंय बा.
बाहेर गेलंय. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी.
बाळा आईला बोलवून आण Bye बा बहिणींनो, हात भरलाय माझा.
Bye bye.